नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे मुशीचं कालवण. बघा, ही मुशी आहे, त्याला मोरीही बोलतात किंवा मुशीही बोलतात आणि कॅटफिशही असं म्हटलं जातं. हे बघा, ही मुशी आहे, छानपैकी कट केलेले आहे आणि स्वच्छ धुतलेली आहे. 1 वाटी आहे. मुशी ही शरीरासाठी खूप चांगली आहे, आरोग्यासाठी. आणि मुशी खाल्ल्यावर आपल्याला चिकन किंवा मटण खाल्ल्यासारखं वाटतं. 1 वाटी मुशी आहे. कोथिंबीर, लसूण आणि आलं याची पेस्ट केलेली आहे. लाल तिखट, मालवणी मसाला, गरम मसाला, हळद आणि मीठ. मी एका वाडग्यामध्ये मुशी घालत आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालत आहे. 1 चमचा, थोडंसं मसाले आणि मीठ घालत आहे. आता आपण हे सगळं एकत्रित करूया. मुशी छानपैकी मिक्स झालेले आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवूया. मुशी अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवलेली होती, छानपैकी झालेले आहे. मुशीच्या कालवणासाठी लागणारे साहित्य हे मॅरिनेट केलेले मुशी आहेत. वाटप आहे 2 मोठे चमचे. वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्की बघा. लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. तेल, मालवणी मसाला, लाल तिखट, हळद, गरम मसाला, कोकम, एक छोटा मध्यम आकाराचा कांदा, कोथिंबीर. करत ठेवलेली तेल घालावे, कांदा घालावे, छानपैकी लालूच होऊ दे. गॅस स्लो करूनच कांदा भाजा. कांदा छानपैकी लालूच झालेला आहे. आता आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घाला.
सर्व मसाले हळद घालावे. छानपैकी परतून घेऊया. कांदा मसाला छानपैकी मिक्स करा. चांगला कलर आलेला आहे. आता मॅरिनेट केलेले मुशी घाला. सावकाश हलवा. मुशी ही नाजूक असते, तुटू शकते, म्हणून थोडंसं पाणी घालूया. मुशीलाही सुट्ट पाणी आणि 5 मिनटं झाकण ठेवूया. 5 मिनटं झालेले आहे, झाकण काढूया. छानपैकी पाणी सुटलेलं आहे. आपण वाटप घालूया. सावकाशपणे मिक्स करूया. हे बघा, मी थोडं वाटप काढून ठेवलेलं आहे. जसं तुम्हाला घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे, तसं तुम्ही वाटप घालू शकता. पाणी घालूया, मिक्स करूया. कोकम घालूया. गॅस फास्ट करून चांगली उकळी येऊ दे. चवीनुसार मीठ घाला. झाकण ठेवा आणि चांगली उकळी येऊ द्या. 10 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. छानपैकी उकळी आलेली आहे आणि मुशी लगेच शिजते. 10-15 मिनिटात चांगली शिजते. आणि मी पातळ कालवण केलेलं आहे भातासाठी. तुम्ही घट्टही करू शकतात भाकरीसोबत खायचं असेल तर. आता आपण बघूया, चेक करूया. हे बघा, छानपैकी शिजलेले आहे. हे बघा, आता आपण गॅस स्लो करूया. वरून कोथिंबीर घालूया. कोथिंबीर झाल्यानंतर सावकाशपणे मिक्स करा. तयार झालं मुशीचं कालवण.
मुशीचं कालवण आहे, टोमॅटो आहे, कांदा, लिंबू, भात आणि त्यासोबत मुशीच्या कालवणासोबत सोलकढी आहे. गटारी स्पेशल मुशीचं कालवण तयार झालेलं आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. असेच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन आणि कमेंटद्वारे सांगा कशी वाटली ही रेसिपी.